आज पालकची भाजी बनवणार आहेस का तू?
आज भाजी नाही बनवणार बाळा, आज भजी बनवणार आहे पालकाची.
वाव, भजी.
हा.
ओके.
पालकाची भाजी नको आहे आज, आपण भजी करून खाऊयात.
चालेल.
हं?
हां.
मस्त. तर त्यासाठी आहे ना मी एक गड्डी नाही का पालकाची घेतलेली आहे.
हां.
आणि हे बेसन घेतलेलं आहे मी. साधारण पाव किलो बेसन असेल, मी चाळून पातेले म्हणजे की छोट्या पातेल्यात घेतलेलं आहे. आणि लसूण आपल्याला पाहिजे तेवढा लसूण घेणार आहे. अद्रक घेतलेला आहे एक तुकडा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मग नंतर मी बाकीचे मसाले मी नंतर घेणार आहे. तर पहिलं आपण पालक कापून घेऊयात. आपण आहे ना हे अद्रक, थोडासा लसूण, थोडासा तरी बराच घेतला मी लसूण, आणि ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. जास्त तिखट नाहीत मिरच्या ह्या, तरी मी 3 घेतलेल्या आहेत. आणि चवीपुरतं मीठ टाकूयात आपण त्याच्यात, थोडंसंच मीठ टाकूयात आपण त्याच्यात, बारीक करून घेऊयात आपण. हे असं बारीक करून घ्यायचं, लय बारीक पण नाही करायचं, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं असं असं दिसलं पाहिजे ना का, थोडंसं मोठं थोडंसं बारीक असं मीडियम कुटायचं. असं लय बारीक पण नाही कुटायचं, असं आबडधोबडच कुटून घ्यायचं नाही का. हे असं ह्याच्यात आहे ना आपण थोडंसं जिरं घेतलंय, थोडंसं एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा घेतलाय. मी ह्याच्याबरोबर पण कुटू शकत होते, पण ते मला त्याची चव आवडत नाही सगळं ह्याच्यातली, म्हणून मी हे बाजूलाच कुटत असते कधी. आता नाही बारीक झालं तरी चालेल, एक थोडंसं आबडधोबड ह्याला पण बारीक करून घ्यायचं. हे असं बारीक करून घ्यायचं, लय पण नाही बारीक करायचं. हे जिरं आणि ओवा असं बारीक करून घेतले नाही का, हे पण नाही का भरडं भरडंच करून घेतलेलं आहे, लय बारीक नाही करून घेतलेलं हे पण. आता आहे ना आपण पालक कापून घेऊया. पालक आहे ना आपण असा खूप बारीक नाही करायचा, मोठा मोठा ठेवायचा पालक नाही का, असं असं असा मोठा मोठा ठेवायचा. असं आपण हे कापून घेणार आहेत पालक. आपण पालक धुवून कापलेला आहे. आता ह्याच्यात आपण बेसन आणि हे मसाले टाकून घेणार आहेत आपण. ह्याच्यात आहे ना आपण हे बेसन टाकून घेणार आहे. आपण आहे ना थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे, एक चमचा आपण धना पावडर पण टाकणार आहे, तिथे एक चमचा आपण हळद पावडर पण टाकणार आहे, चवीपुरतं मीठ पण टाकून घेणार आहे.
हे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ठेचा बनवणार ही टाकून घेणार आहे याच्यात. आणि जिरा आणि ओवा कुटलेला हे पण ह्याच्यात टाकणार आहे आपण. आता आहे ना थोडं थोडं करून पाणी टाकायचं आपण, एकदम पाणी नाही टाकायचं. एकदम पाणी टाकलं ना तर पातळ होऊन जाईल, आपल्याला पातळ करायचं नाही. असं आहे ना थोडं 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 पाणी करून हे असं मिश्रण करून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्ही बटाटा कांदा पण टाकू शकता, पण आहे ना माझ्या मुलांना कांदा बटाटा आवडत नाही ना, ह्याच्यात नुसतं पालकाची भजी खायच्यात म्हणून मी नुसतं पालकाची भजी करते. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा बटाटा पण टाकू शकता ह्याच्यात, खूप छान लागतं कांदा बटाटा टाकल्यावर पण. आहे ना एक थोडंसं एक चिमट आहे ना असं म्हणजे खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा पण टाकू शकतो आपण. हे आहे ना आता परत एकदा मस्त एक जीव करून घेऊयात असं नाही का. मस्त पातळ नाही करायचं कधी, जास्त पातळ केलं ना तर चांगले होत नाहीत भजी, जास्त पातळ नाही करायचं ना. असं ते सोडाही टाकलं तर आता एकजीव करून घ्यायचं मस्त असं. हां, हातानेच भजी टाकायचे असं, चमच्याने नाही टाकायचं, चमच्याने व्यवस्थित टाकता येत नाही, हाताने कसं असं मस्त याच्यात टाकायचं. असं सगळं टाकून घ्यायचं आणि असंच करून घेते आता सगळं नाही का. ह्या साईजचंच टाकायचं, जास्त मोठं नाही टाकायचं असं. मस्त झाल्यात ना?
हो, मस्त झालं ताई.
ह्याच्यातच तळून घेतल्या मी मिरच्या त्याच्याबरोबर. पालक भजी आपले तयार आहेत. एकदा करून बघा तुम्ही, खूप छान होते बघा, असे करून बघा तुम्ही एकदा.